नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशीसाठी खास साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. तर सध्या या विठ्ठल रुक्मिणी पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साड्यांची बॉर्डर मुनिया टाईपमध्ये आहे. साडीच्या पदराला खूप सुंदर असे विठ्ठल रुक्मिणीचे चित्र रेखाटले आहे. या साडीवर तुम्ही थ्री फोर्थ ब्लाऊज स्टिच केले तर खूप सुंदर दिसते. या साड्यांचे कलरसुद्धा खूप सुंदर आहेत. तर तुम्ही या साड्यांवर महाराष्ट्रीयन हेअरस्टाईल म्हणजेच बुचडा, कोल्हापुरी ठुशी, बोरमाळ असे दागिने खास आषाढी एकादशीसाठी घातले तर खूप सुंदर दिसतील. तुम्ही या साडीवर साडीच्या ब्लाऊजवर आरी वर्क करूनसुद्धा विठ्ठल रुक्मिणी घेऊ शकता. या साड्या फक्त तुम्हाला सातशे ते एक हजार रुपयामध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईनसुद्धा घेता येऊ शकतात. पाहू शकता, साड्यांच्या पदरावर खूप सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणी आहे. तुम्हीसुद्धा आषाढी एकादशीसाठी या साड्या नक्की घेऊ शकता. साडीचा पदर पाहिलात तर एकदम अप्रतिम आहे. तुम्ही या साडीवर तुमच्या आवडीप्रमाणे ब्लाऊज स्टिच करू शकता. साडीवर खास करून महाराष्ट्रीयन लुक केला तर एकदम सुंदर दिसतो. मैत्रिणींनो, या साड्या कशा वाटल्या? आवडल्या असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.